नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक शहबाज शेख यांची रिपोर्ट. आज रोजी दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा शहरामध्ये चर्चाचा विषय. नांदुरा भाजपमध्ये सूत्रांची खळबळ, सुधीरभाऊंच्या शैलीवरून कार्यकर्त्यांचा रोष, तिकीट वाटपावरून अंतर्गत वाद उफाळला. आगामी नांदुरा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षात असंतोषाची लाट उसळल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. निष्ठावंत कार्यकर्ते आणि माजी नगरसेवकांना डावलून नव्या चेहऱ्यांना संधी दिल्याने पक्षात अस्वस्थता निर्माण झाली आहे. याबाबत मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार या सर्व घडामोडींच्या केंद्रस्थानी भाजप नेते सुधीरभाऊ मुऱ्हेकर असल्याचे बोलले जात आहे. उमेदवारीच्या प्रक्रियेत पैशांचा प्रभाव आणि व्यक्तिगत स्वार्थ या आरोपांची चर्चा शहरभर सुरू आहे. काही सूत्रांनी तर थेट सांगितले की तिकीट वाटपात सुधीरभाऊंचा हस्तक्षेप वाढला असून निर्णय प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव दिसतो. या सर्व प्रकरणामुळे पक्षातील अनेक जुन्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. काहींनी तर आतापर्यंत पक्षासाठी झटलेल्या निष्ठावंतांना दुय्यम वागणूक दिल्याचा आरोप केला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सुधीरभाऊंनी स्वतःच्या गटातील काही कार्यकर्त्यांना वरचष्मा देऊन वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मतांकडे दुर्लक्ष केल्याची चर्चा देखील रंगली आहे. यामुळे भाजपच्या स्थानिक संघटनात दोन गट स्पष्टपणे दिसू लागले आहेत, एक सुधीरभाऊंच्या समर्थनात आणि दुसरा विरोधात. एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी देशभर स्वच्छ भारत आणि बेटी बचाव बेटी पढाव सारख्या मोहिमा राबवत आहेत, तर दुसऱ्या बाजूला पक्षांतर्गत स्वार्थाचे राजकारण वाढत असल्याची चर्चा नांदुरा शहरात वेग घेत आहे. भाजपमध्ये आता लोकशाहीपेक्षा हुकुमशाही वाढते, असे वक्तव्य काही वरिष्ठ कार्यकर्त्यांकडून पडद्यामागे होत असल्याचेही सूत्रांनी सांगितले. या वादामुळे पक्षाची प्रतिमा धोक्यात येऊ शकते, असा इशारा स्थानिक विश्लेषकांनी दिला आहे. राजकीय वर्तुळात आता एकच चर्चा रंगली आहे, नांदुराच्या भाजपमध्ये सुधीरभाऊंच्या राजकारणाने पेटवला असंतोषाचा भडका.